खरं म्हणजे स्वार्थासाठी विचार विकलेल्यांनी अशा प्रकारचा कांगावा करणं हे हास्यास्पद आहे. विचारच विकले, भूमिका विकली, आयडिओलॉजी विकली, सगळं झालं, सत्तेसाठी सगळं केलं, परंतु मग सरकार जे चांगलं काम करतंय त्यांच्याकडे मुद्दे नाहीत तुमच्याकडे आरोप करायला. तुम्ही नाना वैयक्तिक घेऊ नका, इशारा काफी आहे. आणि म्हणून सारखं चोरलं चोरलं म्हणत रडायचं ही काय कुठली भूमिका आहे? अरे मर्दा सारखं बोला ना आणि जाहीरपणे बोला. जे देतोय ते जाहीरपणे आम्ही देतो आणि शेतकऱ्यांपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवतो. ते आता नंतर सांगतो, त्याची चौकशी चालू आहे. कारण आम्हाला नाना खोके खोके म्हणणारे त्यांनी आमच्याच खात्यातून 50 कोटी घेतले आणि त्याची आता चौकशी सुरू आहे. शिवसेनेच्या खात्यातले, शिवसेना अधिकृतपणे आमच्याकडे आहे, धनुष्यबाण आमच्याकडे आहे. ते आता खोके पुरत नाहीत म्हणून कंटेनर, ते मी नाही बोललोय, कोणीतरी म्हटलेलं आहे. त्यामुळे माझा मुद्दा नाही आहे. त्यामुळे खरं म्हणजे आपण विकासाला हातभार लावला पाहिजे. शेवटी आपण सत्ताधारी आणि विरोधी पक्ष, विरोधी पक्ष नेते कुठे गेले एवढे जोरजोरात बोलून? मी त्यांचं भाषण ऐकताना इथं आलो मुख्यमंत्री म्हणून, त्यांचं भाषण ऐकायला नाही नाही ऐका ऐका, त्यांचं भाषण सुरू होतं म्हणून मी मुद्दाम आलो. बाबा विरोधी पक्षात नेता आपला एक सन्मानाचा, आपण सत्ताधारी आणि विरोधी पक्ष हे दोन आपले चाका आहेत, येतात त्यांना ठीक आहे. आणि त्यामुळे 12ही महिने आपलं राजकीय धुळवड या ठिकाणी विरोधकांनी या ठिकाणी करण्याचा जो काही प्रयत्न आहे तो अतिशय केविलवाना आहे. नाना या सभागृहामध्ये मृणाल गोरे, मनोहर जोशी, गोपीनाथ मुंडे, नारायण या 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 देवे, तुमचं भाषण ऐकायला मी आलो होतो, बरोबर? आणि विजयराव तुमचं भाषण सुरू होतं, मी आलो लगेच धावत. मी म्हणलं कुठे गेले जोरजोरात भाषण करून आले, बरं झालं. <laughs> नारायण राणे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, यांनी विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी या ठिकाणी पार पाडलेली आहे. आणि त्याची देखील एक डेकोरम पाळला त्यांनी, पण सभागृहाचं पावित्र्य राखण्याचं काम केलं. सगळ्याच गोष्टी आपल्यासमोर आहेत. अभ्यासपूर्ण भाषणही झाली, परंतु आज खरं म्हणजे थोडंसं विरोधी पक्षनेत्यांनी तुमची टीम म्हणजे तुम्ही वैयक्तिक घेऊ नका, राज्यातल्या जनतेचा साफ भ्रमनिरास केला. खरं म्हणजे काहीतरी इथे सभागृहामध्ये बाबा शेतकऱ्यांच्याबद्दल, राज्यातल्या प्रश्नांच्याबद्दल, अडचणींच्याबद्दल खरं जे असेल ते मांडण्याची आवश्यकता होती. परंतु फक्त टीका करायची, हे झालं ते झालं, अमकं झालं तमकं झालं, हे ठीक आहे. तरीसुद्धा यामध्ये आम्ही अंतरिम अर्थसंकल्प मांडला, त्यावेळेस देखील तुमचा व्यर्थ संकल्प सुरूच होता. आणि अर्थसंकल्प काय अंतरिम असताना देखील विजय भाऊ आपण लक्षात घ्या, या राज्यामध्ये कुठल्याही घटकाला आम्ही वंचित ठेवलं नाही. आणि तुम्ही चांगल्यात चांगलं घ्यायचं सोडून जे वाईट आहे तेवढं उचलता आणि तेवढ्यावर टीका करता. विरोधी पक्षनेता म्हणून तुमची जबाबदारी आहे, परंतु मी मगाशी म्हटलं की जेव्हा आपण सरकार चांगलं काम करतं त्यावेळी देखील सरकार चांगल्याला चांगलं म्हटल्याची आपली दानत असली पाहिजे. परंतु मी एकच सांगतो की आपण अर्थसंकल्प खरं म्हणजे आपण वाचला पाहिजे होता. अर्थसंकल्प कसा वाचावा, कसा समजून घ्यावा याचं पुस्तक आमचे सहकारी देवेंद्र फडणवीस जे यांनी लिहिलेलं आहे, ते आपण वाचायला पाहिजे होतं. वाचला मग त्याचा इथे काय प्रचिती येत नाही आहे, त्याचं प्रतिबिंब दिसत नाही. आणि त्यामुळे तुम्ही खरं म्हणजे अभ्यास केला असता तर तुमच्या या आजच्या अधिवेशनामध्ये काहीतरी लोकांना मिळालं असतं, राज्याला मिळालं असतं. परंतु ठीक आहे, अर्थपूर्ण बोलण्यापेक्षा काही लोक निरर्थक बोलण्यामध्ये धन्यता मानतात, काही लोक इथे सभागृहामध्ये न बोलता बाहेर मीडियामध्ये जास्त बोलण्यामध्ये आनंद समजतात. आणि म्हणून ठीक आहे, त्याच्यामध्ये मी काय जाऊ इच्छित नाही. विधिमंडळाचं कामकाज जे आहे घरी बसून फेसबुकवर लाईव्ह करता येत नाही, नाहीतर तेही केलं असतं. त्यामुळे काही जण आपली आमदारकी वाचवण्यासाठी सभागृहामध्ये हजेरी लावतात, तेही माहिती आहे. तुम लढो हम कपडा संभालते असंही म्हणणारे काही लोक आहेत. तुम्ही वैयक्तिक घेऊ नका नाना, आपलं विजय भाऊ आपली चांगली मैत्री आहे. पोकळ घोषणा तुमच्या आणि भरीव काम आमचं, अशी परिस्थिती सध्या आहे. आणि म्हणून जोर पण नाही तुमच्यामध्ये. काय गेल्या अधिवेशन मागचंही पाहिलं, आताही पाहिलं, विरोधी पक्ष एकदम खरं म्हणजे शेतकरी कोमात नाही, विरोधी पक्ष कोमात गेला का काय? <laughs> धाडस तर आम्ही केला पूर्वी, तेही बघितलं तुम्ही सगळं. हा असं असं टांगा पलटी करण्याचं काम करायचंच होतं. तुम्ही तिजोरी धुतली, आम्ही रस्ते धुतोय, यात काय वाईट आहे? पूर्वी काही लोकांनी थीम पार्कच्या घोषणा केल्या, माहीत आहे असलमला, पण घोषणा करणाऱ्यांना जॅकपॉट लागला, त्यामुळे तो गुंडाळून टाकला. आप अंदर से कुछ और बाहर से कुछ और नजर आते हैं. राम राम म्हणायचं, राम राम जपना पराया माल अपना. अरे ज्यांनी 400 पार तर होईलच आणि महाराष्ट्रात पण 45 पार होईल, शोधत राहा. मुख्यमंत्री काय, आणखी कोणी काय, राज्य सरकार काय, आज पडणार उद्या पडणार तेरवा पडणार, टिकणार नाही. आणि पडता पडता विरोधकच आडवे झाले. कायदा सुव्यवस्था राज्यातली आता कुठं गेले ते आव्हाड? इथे आव्हाड म्हणत होते काय संस्कार, कसे संस्कार तुमचे? अरे जितेंद्र आव्हाड, तुम्हाला काय बोलायचा अधिकार? तुमच्या घरात त्या करमुसेला नेऊन बदड बदड पट्ट्याने मारलं, त्याचे काळी निळी पाठ झाली, सगळं झालं, त्याला किडनॅप करून नेलं, आणि तुम्ही कसले तुमचे संस्कार? हे संस्कार मंत्री असताना आणि तुम्ही संस्काराची भाषा बोलताय. ही संस्कृती कोणती नाना? एका सर्वसामान्य माणसाला पार पट्ट्याने दांड्याने काळा निळं होईपर्यंत मारायचं. एका मॉलमध्ये सर्व नवरा बायको आली होती, त्याच्या नवऱ्याला धरून बदड बदड बदलला. काय वाटलं असेल त्या बायकोला? हे काय, यांनी आम्हाला संस्कार शिकवायचे? गेले कुठं ते? आणि म्हणून विजयराव, तुम्ही मगाशी म्हणालात साडी वाटपाऐवजी शस्त्र वाटा, पण हा महाराष्ट्रामध्ये आया बहिणी आपल्या सुखरूप आहेत, सुदैवाने आपल्या सुखरूप आहेत आणि कधी रात्री अपरात्री आपल्या निर्भयपणे फिरतात, याचं कौतुक केलं पाहिजे तुम्ही. आणि महायुती सरकारने ते तसा बंदोबस्त केला आहे. आम्ही तर आता जो रिस्पॉन्स टाईम आहे तो कमी केला आहे. एखाद्या महिला भगिनींनी महिला सुरक्षा अभियान आम्ही आता त्याच्यावर काम करतोय. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण देण्याची जी काही मी मागच्या वेळेस बोललो, 10% आरक्षण देखील दिलं. जे आम्ही बोललो ते करून दाखवलं. आज काही लोक एकमताने इकडे झालं. आज जी भरती होती आहे पोलिसांची आणि शिक्षक भरती, विजयराव, याच्यामध्ये या मराठा आरक्षणाचा लाभ या विद्यार्थ्यांना मिळणार. एकमताने मंजूर केलं. बाहेर जाऊन म्हणतात मराठा आरक्षण दिलंय पण टिकणार नाही. अरे टिकणार नाही, आताच तर दिलंय, टिकेल कसं असं विचार करा. टिकणार नाही याची कारणं द्या आणि कसं टिकणार याची कारणं आमच्याकडे आहेत विजयराव. आणि म्हणून यामध्ये ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाने ज्या ज्या बाबी मांडल्या रिजेक्ट करताना, हे पुन्हा एकदा मी सांगतो, मुख्यमंत्री देवेंद्रजी असताना मी त्यांच्यासोबत होतो आणि त्यांचा जो प्रामाणिकपणा मराठा आरक्षणाला देण्याचा तो मी जवळून पाहिला आहे. काही लोक त्यांना या ठिकाणी टार्गेट करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु या महाराष्ट्रातला मराठा समाज सुज्ञ आहे. आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं पण हायकोर्टामध्ये टिकवलं पण, दुर्दैवाने सुप्रीम कोर्टात सरकार बदलल्यानंतर ते रद्द झालं. म्हणजे कोण याला जबाबदार आहे? मी तर म्हणेल ज्या ज्या कितीतरी मोठे नेते झाले मराठा समाजाच्या साथीने, आशीर्वादाने, जेव्हा जेव्हा त्यांना संधी होती मराठा समाजाला आरक्षण देण्याचं तेव्हा त्यांनी ते दिलं नाही. जेव्हा आम्ही देऊ लागलो तेव्हा आडवे का येत आहे? आणि म्हणून या आरक्षणामध्ये 4 लाख लोक दिवस रात्र काम करत होते. या मराठा आरक्षण जे दिलेलं आहे हे कायद्याच्या कसोटीवर, कायद्याच्या चौकटीत बसणारं, ओबीसी समाजाला धक्का न लावता, इतर समाजावर अन्याय न करता आरक्षण देणार, ही भूमिका सरकारची होती. तो शब्द आम्ही पाळला. विजयराव, तुम्हाला पण भीती होती, पण आम्ही सांगितलं होतं आणि कुणाला वाटलं नाही एवढ्या लवकर हे आरक्षण मिळेल, पण आरक्षण आम्ही दिलं. आणि बिलकुल यामध्ये जे आरक्षण दिलेलं आहे हे सॅम्पल सर्वे नाही, एक्सटेन्सिव्ह डिटेलमध्ये सर्वे केला आहे. मराठा समाज सोशली, एज्युकेशनली कसा मागास आहे हे सिद्ध करण्याचं त्याच्यामध्ये निरीक्षणामध्ये होतं. ते आम्ही मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून सिद्ध केलं. मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष, त्यांचे सर्व कमिटीचे सदस्य यांचं धन्यवाद जेवढे द्यावे तेवढे थोडे आहेत, कारण एक चॅलेंजिंग काम होतं. आणि म्हणून मला तर आपल्याला एवढंच सांगतो की काही लोकांना वाटत होतं हे मराठा आरक्षण मिळणार नाही. जेव्हा फेब्रुवारी आम्ही जाहीर केलं तेव्हा म्हणाले आता फेब्रुवारीत आचारसंहिता लागणार आहे, हे फक्त पळवाट काढण्याचा प्रयत्न आहे. परंतु हे सरकार पळवाट काढण्याचं काम करणार नाही, ही वाट शोधणारं सरकार आहे आणि देणारं सरकार आहे. आणि म्हणून यामध्ये काही लोकांनी देव पाण्यात बुडवले होते, परंतु त्यांचे त्या देवाच्या आशीर्वादाने मराठा आरक्षण आम्ही दिलं. विजयराव श्रीनगर आणि अयोध्येला जाऊन आले नाही ना? श्रीनगर आणि अयोध्येमध्ये आपण महाराष्ट्र भवन उभारण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. हजारो लाखो भक्त जात आहेत.
काही लोक म्हणायचे मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, अशी चेष्टा करायचे. पण मोदीजीने मंदिरही बनवलं, तारीखही सांगितली, उद्घाटनही केलं, देशात जल्लोष झाला. आणि फक्त देशातच नाही, मोदीजींची जादू जगात चालते. त्यांनी अबुधाबीला पण मंदिराचं उद्घाटन जाऊन केले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.